नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डिप्लोमा फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांचं शेड्यूलनुसार आज येणार आहे वॅकन्सी सीट मॅट्रिक्स, है ना. वॅकन्सी सीट मॅट्रिक्स म्हणजे काय, जसं की आपण पहिल्या राऊंडच्या वेळेस बघितलं की कॉलेजला किती जागा आहेत, कोणत्या ब्रँचला, बरोबर, ते पूर्ण बघितलं त्याचं. आता CAP Round 1 झालेला आहे, बरोबर. CAP Round 1 झाल्यावर जेवढ्या जागा शिल्लक आहेत, प्रत्येक कॉलेजला किती जागा वॅकंट आहेत त्याचा एक मॅट्रिक्स येतो, वॅकन्सी सीट मॅट्रिक्स. जसं की इथं प्रोव्हिजनल सीट डिस्ट्रीब्युशन मॅट्रिक्स दिसतोय, याच्यावरती येईल इथं लिंक. ओके, आल्यानंतर पहिले तो वॅकन्सी सीट मॅट्रिक्स बघायचा आहे ज्यांनी CAP Round 2ला ॲडमिशन घेतलेला आहे, म्हणजे बेटरमेंट ज्यांनी केलेलं आहे त्यांनी, किंवा ज्यांनी पहिला कॅप राऊंडचा फॉर्म भरलाच नव्हता, किंवा पहिल्या राऊंडमध्ये अशा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज लागलं नव्हतं, तर अशांनी काय करायचं आहे, वॅकन्सी मॅट्रिक्स बघून घ्यायचा. त्याच्यानंतर पहिल्या राऊंडचा कट ऑफ जो लिस्ट आहे, कट ऑफ लिस्टमधून बघायचं की प्रत्येक कॉलेजला किती मार्क्सचा कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, आता तो कट ऑफ कसा चेक करणार, तर तुम्ही इथं हे बघा, इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट वगैरे जे आहे याच्यामध्ये पण जाऊ शकता तुम्ही, आणि इथे कॅप 1मध्ये डाउनलोड करायचा. आता या ठिकाणी जर गेलो आपण तर तुम्हाला दिसतं की किती जागा खाली आहेत. या इथून बघा 30 मुलांचं हे झालेलं आहे, ठीक आहे, अलॉटमेंट. बाकीच्या जागा ज्या आहेत या खाली आहेत. तर त्याच्यासाठी टेक्निकल, नॉन टेक्निकल या सगळं तुम्हाला याच्यामध्ये दिसून जाईल. ओके, तर ज्या जागा खाली असतील त्या जागेसाठी तुम्ही काय करू शकता, भरू शकता. तर असं बघून तुम्हाला बघायचं प्रत्येक कॉलेजला किती जागा शिल्लक आहे, काय तुमची कॅटेगरी कोणती आहे, त्याच्यामधून नंबर लागू शकतो का, हे तुम्ही चेक करून घ्या. आणि तोपर्यंत तुमच्या CAP Round 2ची लिस्ट प्रिपेअर करून ठेवा व्यवस्थित चांगल्या प्रकारे, है ना. ज्या विद्यार्थ्यांनी बेटरमेंट केलेलं आहे तर त्यांनी काय करायचं आहे, जे पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज लागले त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेजच दुसऱ्या राऊंडमध्ये तेवढेच टाकायचे, मोजकेच कॉलेज. नाहीतर काय होतं, दुसऱ्या राऊंडमध्ये नंबर लागला की पहिल्या राऊंडचं कॉलेज कॅन्सल होऊन जातं. ही काळजी घ्यायची आहे तुम्हाला, ठीक आहे. आणि वॅकन्सी सीट मॅट्रिक्स आल्यावर तुम्ही चेक करा एकदा, मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला सांगेल कसं बघायचा ते. आणि उद्यापासून तुमची जी ही आहे CAP Round 2चे ऑप्शन फॉर्म भरणं सुरू होईल, ठीक आहे. CAP Round 2चे ऑप्शन फॉर्म कसे भरायचे, त्याच्यामध्ये आता CAP Round 2मध्ये 3 ऑप्शन जे आहेत ते कंपल्सरी आहेत, ठीक आहे. पहिल्या 3मध्ये जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला तिथं घ्यावंच लागणार आहे ॲडमिशन, है ना. त्याच्यावरती मी डिटेल बनवेलच व्हिडिओ. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.